चांगल्या परिवारासाठी प्रचार करण्याची आज मला व्यास संधी मिळत आहे. मला वाटतं असं खेड्यापाड्यातील राहुल साहेब पहिलीच सभा, कारण आम्हाला देखील वेळ मिळेना आला कोल्हापुरातून. पण तुमच्या वडिलांची निष्ठा, काँग्रेसवर असलेलं प्रेम, या बऱ्याचशा गोष्टी ज्या आठवा किंवा आठवणी घेतल्यानंतर असं लक्षात आले, काही उद्या आपण सभा चुकवायची नाही, भले दहा मिनिटं बोलू आणि जाऊ, आणि वस्तुस्थिती आहे. कारण कोल्हापूर शहरात, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फार कमी लोक, फार कमी नेते एक चांगल्या पद्धतीचं काम करणार, स्वतःची प्रतिमा जपणारे तयार झाले. मला वाटते कैलासवासी विष्णुपंत इंगवले सर असतील, माझे वडील आदरणीय प्रल्हाद चव्हाण साहेब असतील, आणि त्यानंतर ज्यांच्या आदराप्रित्यर्थ आजची सभा इथं सुरू आहे ते राहुल पाटील साहेब यांचे वडील सन्मान्य पी एन साहेब असतील. तशी खेड्यापाड्यातील लोक फार प्रामाणिक, फार स्वच्छ मनाचे, ईर्ष्या टोकाची असते, संघर्ष टोकाचा असतो, पण नीतिमत्ता जपून असतो. पण अशा खेड्यापाड्यामध्ये देखील राहताना पी एन साहेबांनी स्वतःचं व्यक्तिमत्व, स्वतःची जडणघडण अशी तयार केली होती की मगाशीच कोणतरी म्हटलं, मी ऐकलं भाषणात की मंत्रीपद देखील त्यांनी सोडून दिलं, दुसऱ्यांच्या ऑफर्स ठुकरावून लावल्या. असे एक चांगलं व्यक्तिमत्व महाराष्ट्र राज्यामध्ये ते भारत देशामध्ये पक्षफुटींचा हाहाकार माजला. काँग्रेस पक्ष असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा अन्य कोणतेही पक्ष असो, यांचं भाजपच्या समोर इतका संघर्षमय आव्हान होतं की हे पक्ष टिकतील काय नाही आणि भविष्यामध्ये आपण काय करायला हवं, ह्या सगळ्या गोष्टी चिंताग्रस्त आणि चिंतामय करणाऱ्या होत्या. पण तरीही अशा कोणत्याही परिस्थितीला भीक न घालता, न जुमानता आपली निष्ठा जपणारे ते तुमचे वडील होते आदरणीय पी एन पाटील साहेब. आणि वस्तुस्थिती आहे, इथे यायचं हेच कारण पुनश्च एकदा सांगतो, जिथं कमी तिथं स्वामी आणि जिथं कमी तिथं आम्ही पण, शिवसेना पण. कुठेही जाणार आणि कोणासाठी जाणार असं आम्ही नाही, जिथं जाणार तिथं प्रामाणिक राहणार, जाऊ तिथं खाऊ आम्ही नाही, जाऊ तिथं प्रामाणिक राहू, हेच शिवसेनेचं ब्रीद वाक्य घेऊन मी आज तुमच्या व्यासपीठावर आलो.
तुमच्या ठराविक लोकांना असं वाटत असेल निष्ठा वगैरे अमुक तमुक ह्या गोष्टी आता मला वाटतं महाराष्ट्र स्टेटमध्ये धूमधडाकात सुरू आहेत, सांगण्याच्या पलीकडे झालेलं आहे. पण माझी विनंती आहे ग्रामस्थांना, ज्या लोकांनी महाराष्ट्र राज्याचं सरकार फोडलं हिंदुत्वाचं नाव सांगून, महाराष्ट्र राज्यातील जनतेची फसवणूक केली आणि कारण पहिला सुरुवातीला पुढे केलं की आम्ही हिंदुत्वासाठी पटलो म्हणून. आज ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी राहुल साहेब चोरी झाली, एक कात्यायनी देवी मंदिरामध्ये आणि एक ज्योतिबाच्या डोंगरावर. माहिती काढून बघा, सरकार कोणाचं हिंदुत्ववादी, चोऱ्या होतात मंदिरात, पण कोणताही चोर सीसीटीव्ही फुटेज मधला कोणालाही सापडलेला नाही. पोलीस निष्क्रिय काम करायला लागले. हे मग सांगण्यामागचं तात्पर्य काय? ठीक आहे, आम्ही हिंदू आहोत, आयुष्यभर राहू, आमच्या धर्मासाठी आम्ही काही करू, पण ह्याचा अर्थ आपण दुसऱ्याचा धर्म वेठीस धरू असा होत नाही, दुसऱ्याच्या धर्माबद्दल अपशब्द काढणं असा होत नाही. आपल्याबद्दल आपल्याला अभिमान हवाच आणि जिवंत आहे तोपर्यंत हवा. सन्मान्य बंटी साहेबांनी बावड्यामध्ये एक चांगला पुतळा बांधलेला आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. काँग्रेसनं कधी स्वतःचं मत व्यक्त केलं नाही, आम्ही हिंदुत्ववादी आहोत किंवा आम्हाला छत्रपती शिवरायांचा अभिमान कशाला कसा वाटायला हवा, पण त्यांनी त्यांच्या कृतीतून करून दाखवलं. आज मुंबईच्या एंट्रीला जर आपण गेला तर दादरमध्ये एंट्री करताना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिमाखात आपल्याला दिसतो आणि कोल्हापूर शहरात बावड्याच्या रोडनं जर एंट्री केला तर अतिशय देखणा पुतळा सन्मान्य बंटी साहेबांनी बांधून दाखवला. ह्यातून काय सिद्ध होतं? छत्रपतींचे पुतळे बांधणाऱ्यांचे पुतळे पडले, त्यातला भ्रष्टाचार उघड झाला आणि भ्रष्टाचार उघड होताना कदाचित छत्रपतींना देखील मान्य नसेल की या भ्रष्टाचारी सरकारकडून माझा पुतळाच नको, असे घडू शकलास. आणि हीच वस्तुस्थिती आहे. मला एक खात्री आहे राहुल साहेब, ज्या ज्यावेळी असा अन्यायी मार्गाने, चुकीच्या मार्गाने अमाप संपत्ती मिळवून मोठे होणारे ज्यावेळी लोक तयार असतात आणि ज्यावेळी निष्ठावान घराणं ज्यावेळी बाहेर पडतं त्यावेळी जनता आपल्या पाठीशी राहतं. गेली वीस वर्ष मी राजकारणात बघतो. तुमच्या वडिलांची एक गोष्ट सांगतो माझ्या स्वतःच्या बाबतीत, आणि ते उपकार फेडासाठी मी आज स्टेजवर आलो.
एका अनपेक्षित घटनेमध्ये मी जेलला होतो, मला गुंतवलं होतं. टॉपमोस्ट घटना घडली होती. कोल्हापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये चिंताग्रस्त वातावरण होता की आता इंगोले परिवार संपला, इंगोले परिवारामध्ये काही शिल्लक राहणार नाही, इंगोले विचार संपले, कैलासवासी विष्णुपंत इंगोले सरांचं घर. अचानक असं मला वाटलं की आपण भले आपल्याला कोल्हापूर शहरात परवानगी नसो तर आपण निवडणूक लढवायची, कारण माझा जनतेवर विश्वास होता, जनताच माझ्यावरचा अन्याय दूर करणार होती. पण परिस्थिती इतकी बिकट होती, तिकीट मागायचं कसं आणि कुणाकडं, आपण तर आरोपी आहोत, भले जामीनवर सुटलो असलो तरी आपण आरोपी आहोत. कमिटीमध्ये महाडिक साहेब होते, पी एन साहेब होते आणि पतंगराव कदम साहेब होते आणि माझी घरची फॅमिली असं समोर बसली होती त्या क्यू मध्ये, लाईन मध्ये तिकीट मागण्याचे. पी एन साहेबांच्याकडे कोणतरी गेले की रवी इंगोलेंच्या परिवारातले लोक आले तिकीट मागायसाठी. अगदी प्रामाणिकपणे सांगतो आणि अभिमानानं सांगतो, त्यांनी माझ्या परिवारातल्या लोकांना पी एन साहेबांनी बोलवून घेतलं, तुम्ही घरी जावा, रवीशिवाय मी कोणालाही तिकीट देणार नाही, तुम्ही इथं थांबू नका. आणि त्या कमिटीमध्ये सांगितलं, माझ्या मित्राचा पोरगा आहे, अन्याय झालाय आणि अन्याय दूर करण्यासाठी पी एन पाटील हा सदैव त्याच्या पाठीशी राहणार म्हणजे राहणार. हे सत्य वाक्य आहे, सत्य, ही घडलेली घटना आहे, ही काल्पनिक घटना नाही. पतंगराव कदम साहेब माझ्या सासरवाडीतून ते आलते निरीक्षक म्हणून, त्यांनी सांगितलं संसद भवनात कित्येक अशा प्रकरण घडलेलं असतात, हे तिकीट ह्याच पोरग्याला द्यायचं. आणि मी चांगल्या मतानं निवडून आलो. पी एन साहेबांनी माझ्यासाठी भाषण करायला आले होते आणि असं चांगलं भाषण केलं, त्यांचे स्वतःची विशिष्ट शैली होती, पण समजावून सांगून निघून गेले. सांगण्यात तात्पर्य बंधू काय, उपकाराची परतफेडायला म्हणता येईल, पण ज्या व्यक्तीला बाप नसतो त्या व्यक्तीच्या यातना काय असतात ते फक्त आम्हाला आणि ह्यांना आणि ज्यांचा बाप चोरला त्या उद्धव साहेबांना माहिती आहे. ज्यांच्या बापाच्या जीवावर चाळीस चाळीस पंचेचाळीस आमदार तयार झाले, अगदी हात गाडी घेऊन स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मार्मिक नावाचे एक पत्रक काढलं होतं आणि ते पत्रक गल्लीबोळात ते मुंबईच्या वाटत होते. ते पत्रक काढलं कशासाठी, तर मराठी अस्मिता जपण्यासाठी आणि हिंदुत्व जपण्यासाठी. पण ते काढताना त्यांच्या यातना, त्यांचा स्वाभिमान, त्यांचा अभिमान आणि त्यांचं कष्ट हे कधीच त्यांनी वाया जाऊन दिलं नव्हतं. आणि अशा एका स्वाभिमानाच्या स्वाभिमानाच्या बापाच्या पोटी जन्माला आलेले उद्धव साहेब, त्यांना काय यातना झाली असतील.
त्यांनी काय करायला पाहिजे की ज्या बापाच्या नावावर, ज्या बापाच्या ब्रँडवर आणि ज्या ठाकरे परिवाराच्या ब्रँडवर जरी लोक निवडून येत असतील आणि खोक्याच्या आणि अमुक तमिक आमिषाला बळी पडून जरी फुटत असतील तर त्याच्या एवढ्या यातना या महाराष्ट्र स्टेटमध्ये कुठल्याही नेत्याला झाल्या नसतील, कुठल्याही. त्या दिवशी ठरवलं, जर आपल्याला स्वर्गीय इंगवले सरांचं जर रक्त म्हणून दाखवायचं असेल तर आपण निष्ठावान राहायचं आणि आपण फुटायचं नाही. आणि ह्याच पक्षामध्ये राहून कोणत्याही परिस्थितीत कोणाचं काय होतंय होऊ दे आणि माझंही काय होतंय होऊ दे, पण आपण निष्ठा जपायची आणि तीच निष्ठा तुमच्या वडिलांनी जपलेली आहे. तुम्हाला आज म्हणजे मला खात्री आहे म्हणू शकतो, सन दोन हजार दहा ते दोन हजार बारा सालपर्यंत या रवी इंगवलेला माझ्या जवळच्या मित्राने आणि जनतेने सांभाळला आणि ते पण अगदी प्रामाणिकपणे सांभाळला. मला निवडून देऊन थाटामाटात मला कोल्हापुरात आणलं होतं आणि मला खात्री आहे तुमच्या वडिलांच्या कामाबद्दल. कोणावर टीका करण्यापेक्षा ती टीका करायची ते वेळ शिल्लक राहिलेला नाही, पण पी एन साहेबांचं जे काम आहे, त्या माणसाचं जे वागणं आहे, त्या माणसाचं जे व्यक्तिमत्व आहे, त्या माणसानं दिलेलं समोरच्याला प्रेम आहे, ते प्रेमाचं प्रतीक म्हणून तुम्ही प्रचंड मताने निवडून येणारे मला आज खात्री आहे राहुल साहेब. माझं वाक्य लक्षात ठेवा, हे कधीही चुकीचं होऊ शकत नाही. फक्त एक काम करा, तुमचा स्वभाव जरा माझ्यासारखा दिसत असं शांत संयमी, थोडस जनतेला विनंती करा की मला कोण नाही, आज मला बाप नाही, पण तुम्ही बाप या नात्यानं माझ्या पाठीशी राहा. अजिबात या तुमच्या मतदारसंघात हा राहुल पाटील कधी कमी पडणार नाही एवढी तुम्ही ग्वाही देत सुटा खेडो खेडोपाडी, कारण तुमच्या परिवारावर जनता प्रेम करते, तुमच्या आडनावर पब्लिकची श्रद्धा आहे, माता भगिनींची श्रद्धा आहे. मी विनंती करतो या व्यासपीठावर एका प्रामाणिक परिवारातील प्रामाणिक बापाच्या पोराला तुम्ही एक चांगल्या पद्धतीचा आशीर्वाद द्यावेत आणि जाऊ तिथं खाऊ ही पद्धत यांच्याकडे नाही आणि जाऊ तिथं प्रामाणिक राहू हीच या पाटलांची वंशावळ आपण जपावे एवढे प्रामाणिक इच्छा व्यक्त करताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी रविकिरण इंगवले साहेब, आपल्या प्रामाणिक पदाबद्दल आणि निष्ठेबद्दल पी एन साहेबांचे उपकार कधीही विसरणार नाहीत. ज्यांनी माझ्या पाठीवरती हात ठेवला आणि ज्यांच्यामुळं मी या ठिकाणी अशा पद्धतीनं निवडून आलो होतो, आदरणीय कैलासवासी पी एन पाटलांची स्वच्छता, प्रामाणिकता हे सगळे या ठिकाणी विचार आपण या ठिकाणी व्यक्त केलेत. जे विचार जय असो. या कार्यक्रमासाठी क्रांतिसिंह पवार पाटील साहेब, अक्षय पवार पाटील साहेब, संचालक भोगावती, अमित कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं ठीक आहे, ठीक आहे, सहर्ष स्वागत.